एज्युकेशनल Documents म्हणजे अगदी मेरिट फॉर्म भरताना आपल्याला दहावीच्या मार्कशीटची गरज असते, बारावीच्या मार्कशीटची गरज असते. बारावीचा रिझल्ट लागल्यानंतर आपल्याकडे बारावीच्या रिझल्टची soft copy as a marksheet येऊन जाते. बऱ्याच वेळी इमिडिएटली आपल्याला हार्ड कॉपी मिळत नाही. अशा वेळी त्या सॉफ्ट कॉपीचा आपण यूज करून इथे मार्क्स जे आहेत मेरिट फॉर्ममध्ये एंटर करू शकतो आणि सेल्फ अटेस्टेड कॉपीचा वापर त्यावेळी आपण करू शकतो. बरेच विद्यार्थी BSc Computer Science किंवा B C S हा कोर्स करताना डिप्लोमा नंतर आलेले असतात, तर त्या मुलांकडे मात्र डिप्लोमा मार्कशीट असणं गरजेचं आहे. Leaving Certificate सगळ्यात महत्त्वाचा भाग. जर आपण ज्या कॉलेजमध्ये बारावी केलेली आहे त्याच कॉलेजमध्ये जर B S C Computer Science continue करायचं नसेल, समजा आपल्याला पुणे शहरामध्ये एखाद्या एक्स कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं असेल पण बारावी तुमची वाय कॉलेजमध्ये झाली असेल, तर वाय कॉलेजकडनं Leaving Certificate घेऊन एक्स कॉलेजमध्ये म्हणजे ज्या कॉलेजमध्ये आपल्याला B S C Computer Science साठी प्रवेश घ्यायचा आहे त्यासाठी Leaving Certificate हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर Leaving Certificate हे वेळेवर काढून घेणं हे खूप गरजेचं आहे. बारावीचा जसाच रिझल्ट लागला इमिडिएटली तुम्ही Leaving Certificate साठी अप्लाय करू शकता.